Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. भडगाव विधानसभेतील शिक्षण क्षेत्रासह सहकारातील ज्येष्ठ नेते प्रताप नाना पाटील तसंच त्यांच्या कन्या जिल्हा दूध संघाच्या संचालिका तसंच पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालिका पूनम पाटील यांनी राज्याचे मंत्री गिरीशभाऊ महाजन, आमदार मंगेशदादा चव्हाण, माजी आमदार दिलीपभाऊ वाघ, भाजपा नेते अमोलभाऊ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश करून आपल्या राजकीय आयुष्याची नवीन सुरुवात केली. प्रताप नाना पाटील यांचा पाचोरा भडगाव मतदारसंघातील लोकसंपर्क बघता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीला याचा नक्कीच फायदा होईल यात शंकाच नाही. माजी आमदार दिलीप वाघ, ठाकरे गटातील वैशालीताई सूर्यवंशी आणि आता प्रताप नाना पाटील यांचा प्रवेश करून भारतीय जनता पार्टीनं पाचोरा भडगाव विधानसभेत मोठी ताकद तसंच आव्हान विरोधकांसमोर निर्माण केलं आहे. पाचोरा भडगाव तालुक्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका बघता पक्षवाढीसाठी आखलेली रणनीती यशस्वी होताना दिसते. तरी आगामी काळात देखील मतदारसंघातील काही मोठे चेहरे भारतीय जनता पार्टीत येण्याची शक्यता असल्याची चर्चा केली जाते. राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांच्या शासकीय निवासस्थानी झालेल्या या प्रवेशाप्रसंगी वस्त्रोद्योग संजय सावकारे, आमदार मंगेशदादा चव्हाण, आमदार विक्रम पाटील, आमदार चित्राताई वाघ, दिलीपभाऊ वाघ, अमोल शिंदे, रोहित निकम, भैरवी पलांडे, माजी तालुकाध्यक्ष सोमनाथ पाटील, भडगाव मंडलाध्यक्ष विनोद नेरकर, सचिन चोरडिया आदी पदाधिकारी तसंच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bhaskar Shardul, Daksh police news, Bhadgaon.